आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
काय अडचण आहे शाळेची इथल्या?
सर, इथं पाठीमागं तलाव.
शाळेचं काय नाव, गाव?
नमस्कार, मी लक्ष्मण भोजंग मगर, सामाजिक कार्यकर्ता, खुनेश्वर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. सर, आमच्या गावातली सध्या जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा खुनेश्वर आहे. तर तुम्ही बघू शकता की आमच्या शाळेची काय अवस्था आहे. इथं पाणी आलं आहे, त्या कोपऱ्यातनं पाणी येते सर सगळे.
पाणी कुठनं येते काय?
सर, हे पाणी पाठीमागं तलाव आहे, तलावाचा पाझर आहे. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांना इथं प्रार्थनेला देखील बसता येत नाही, एवढी दैनंदिन अवस्था आहे. जेवायला देखील विद्यार्थ्यांना बसता येत नाही आणि भाताच्या खोलीच्या जवळ आसपास पाणी जाते सर तिकडं.
म्हणजे पाठीमागच्या तळ्याचं पाणी शाळेत हे येते, आतमध्ये येते.
हां, पाझर येते सर. त्याच्यामुळं लय त्रास होते विद्यार्थ्यांना आणि खेळायला पण त्यांना म्हणजे क्रीडांगण नाही किंवा बसायला क्रीडांगण नाही. तर आम्ही खासदार प्रणितीताई शिंदेना निवेदन दिलं आहे की आम्हाला ह्या शाळेमध्ये पेवर ब्लॉक बसून व्यवस्थित विद्यार्थ्यांना क्रीडांगण किंवा व्यवस्थित ग्राउंड.
त्याच्या आधी कोणाला तुम्ही सांगितलं होतं का?
ह्याच्या अगोदर ग्रामपंचायतला वगैरे आम्ही सांगितलं होतं, पण त्यांनी कोणी लक्ष दिलं नाही. आता नवीन ग्रामपंचायत निवडून आले, आता बघूया ते काय करतात ते. पण आमचं एवढं म्हणणं आहे की सामान्य जनतेचा, सामान्य माणसाचा प्रश्न आहे हा. विद्यार्थी शाळेतून घडत असतो, शाळा विद्यार्थ्याला घडवते. हिथंच क्रीडांगण विकास किंवा शालेय विकास जर विद्यार्थ्यांचा नाही झाला, अशीच अवस्था राहिली तर त्या विद्यार्थ्यांनी काय गुण घ्यायचं, ही लय मोठा प्रश्न निर्माण झाला खुणेश्वरच्या जनतेचा.
आणि मुळात म्हणजे महत्त्वाचा मुद्दा, इथं रोगराईचं साम्राज्य तयार झाले झाले, शेवाळं चाललं तर सगळं. आणि प्रशासनाने आणि जे पुढारी आहेत तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं, हां, यांची दखल यांनी पूर्णपणे घ्यावी अशी अपेक्षा आहे आम्हाला.
याची दखल घ्यावी असं वाटतंय.
आणि लवकरात लवकर हा आचारसंहिता लागू व्हायच्या आधी हा प्रश्न मार्गी लागावा अशी विनंती आहे.